लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 नोव्हेंबरच्या भागामध्ये कला आणि अद्वैत हे आता खूप मोठा निर्णय घेणार आहेत पुन्हा लग्नाचा. दोघंजण पुन्हा एकदा लग्न करणार आहेत. हो, स्वप्नात नाही तर सत्यात. इकडे कला आणि अद्वैत हे दोघंजण ज्या वेळेला आता संगीताकडून लग्न मोडून येतात त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तू जरा जास्तच बोललीस असं नाही का वाटत आहे तुला? म्हणजे आईला तू जास्त दुखावलंस. यावरती कला म्हणते, मग तिने सुद्धा विचार करायला पाहिजे ना. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आता बिलकुल विचार करू नकोस, तू जबाबदारी घेतलीस ना काजलची, तर ती जबाबदारी पूर्णपणे आपण पार पाडायची आहे, मी तुझ्या सोबत आहे. बरं, हे सगळं ह्या दोघांचं संभाषण चालू असताना नेमके आबा तिकडे येतात आणि सोहम पण येतो. काय झालं, काजलचं लग्न मोडलं का, असं सोहम विचारायला लागतो. त्यावरती आबा म्हणतात, काय रे, काय झालं? मग तिकडे घडलेला थोडक्यामध्ये प्रकार आता अद्वैत सांगायला लागतो आणि हो, काजलचं लग्न मोडलं असं तो म्हणतो. मग ज्या वेळेला सुपारी कशी फुटत होती त्यावेळेला कलाने जाऊन ते लग्न कसं मोडलं हे सविस्तरपणे ज्या वेळेला आता इकडे सांगितलं तर आबा म्हणतात, बरं झालं, बरं झालं कला, तू हे सगळं केलंस ते. कसं आहे ना, चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या आपल्याला मोडायलाच पाहिजेत आणि खरं सांगायचं तर आता तू जबाबदारी घेतली आहेस ना ती पूर्णपणे पार पाड, असं म्हणत आबा कलासोबत बोलत असताना मग आता अद्वैत म्हणायला लागतो, आबा म्हणजे ह्या सगळ्यामुळे ना खरे खूप पॅनिक झाले, तर मला असं वाटते आपण तिला काही प्रश्न विचारण्यापेक्षा तिला जाऊ दे आतमध्ये, असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत दिनकर संगीताला सांगत असतो, संगे हे बघ, आता तू टेन्शन घेऊ नकोस, जे काही झालं ते चांगलंच झालेलं आहे ना, तू कशाला टेन्शन घेतेस. यावरती संगीता सांगायला लागते, कसं आहे ना, काही झालं तरी माझ्या काजलच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तितक्यात तिथे काजल येते आणि आई, आता माझी जबाबदारी तायडेने घेतलेली आहे की नाही? जर का तायडेने ही जबाबदारी घेतले तर तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, कारण कसं आहे, तायडीने जबाबदारी घेतल्यावरती ती जबाबदारी तायडी आता व्यवस्थितपणे पार पाडेल आणि मी तुला वचन देते की काही झालं ना तरी सुद्धा मी आता एकदम जबाबदारीत वागेन, जसं तुला हवे तसं, असं म्हणत ती आता संगीताला वचन देते आणि त्यानंतर संगीता तिला जवळ घेते आणि त्यानंतर संगीता तिला सांगायला लागते, हो ग बाळा, माझं सुद्धा चुकलं, तुझ्या बाबतीत मी जरा जास्तच मोठी चूक केली असं मला वाटतंय, पण आता यापुढे तसं काही होणार नाहीये. आणि काजल आणि संगीता एकमेकींना वचन देतात की काही झालं तरी यापुढे आता आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये असा कोणताही घाईघाईत निर्णय घ्यायचा नाही, जे कलाने केलं ते योग्यच केलं असं आता दोघींना सुद्धा प्रेक्षकांना वाटतं. इकडे आता तोपर्यंत अद्वैत कलाला समजवत असतो की बरं झालं तू काजलची जबाबदारी घेतलीस आणि काय तडफदारपणे बोललीस, खरंच मला तुझं खूपच कौतुक वाटतं. यावरती कला म्हणते, चांदेकर पण जमेल ना रे मला? अद्वैत म्हणतो, का नाही जमणार, तुला सगळं जमणार आहे, तू काहीही टेन्शन घेऊ नको, असं तो तिला म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आबांना त्या समुपदेशकांचा कॉल येतो आणि आबा त्या समुपदेशकांना विचारतात, काय हो, काय झालं? यावरती ते सांगायला लागतात, अहो काही नाही आहे, म्हणजे कसं आहे, माझ्याकडे जी काही जोडपी येतात ना ती जोडपी जो काही निर्णय आहे तो निर्णय आता लगेच 6 महिन्याच्या आतमध्ये कळवून टाकतात. पण आबासाहेब, अहो मिस्टर आणि मिसेस चांदेकर यांचं तर मला काही कळतच नाहीये. म्हणजे मिस्टर आणि मिसेस चांदेकर यांनी तर आता काय निर्णय घेतलाय किंवा ते काही सांगायला मागतच नाहीये तो. जरा आबा तुम्ही काही बोललात तर. आबा म्हणतात, बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मी आता काहीतरी विचार करतो आणि मी त्यांच्याशी बोलतो. असं म्हटल्यावरती आबा आता सुवर्णाला लगेचच निरोप पाठवतात आणि आबा सुवर्णाला सांगतात की अद्वैत आणि कला या दोघांना सुद्धा आता बोलवून घे. असं आबांनी निरोप दिल्यावरती ताबडतोब आता इकडे आबा सांगतात, काय झालंय? त्या समुपदेशकांचा फोन आला होता, तुम्ही कोणत्याही बाबतीत त्यांना काही कळवलं नाहीत, काय निर्णय झालाय तुमचा? यावरती कला आता सांगायला लागते, नाही आबा, आमचा निर्णय झालेला आहे, आता आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये एकमेकांच्या पासून वेगळं होणार नाही आहोत, मी चांदेकरच्या सोबतच राहणार आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत म्हणतो, हो आबा, आम्ही एकमेकांच्या पासून वेगळं राहण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, असं आता तो म्हणायला लागतो. आबा म्हणतात, अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. यावरती आबा पण खूप खुश होतात आणि त्यानंतर आता इकडे आबा म्हणतात, चला म्हणजे तुमच्या संसाराचं घोडं आता गंगेत नाहिलं म्हणायचं. पण त्याच वेळेला आता अद्वैत चक्कल असतो आणि आबा मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे असं म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आबा बोलतात की ह्याचं काय झालं नक्की, हा असा का धावत पळत गेला, असं आता आबा म्हणायला लागतात. आणि त्यानंतर कलासुद्धा निघून जाते. इकडे या दोघांनी एकमेकांच्या बद्दलचं प्रेम तर व्यक्त केलंय, पण दोघांच्या मध्ये आता एक वेगळाच ऑकवर्डनेस आलाय. म्हणजे या गोष्टीमुळे दोघांच्या सोबत असं म्हणजे दोघं एकमेकांच्या सोबत वावरताना थोडं एका ऑकवर्ड ह्याच्याने वागतायत असं आता त्यांच्या निदर्शनास येतं की आपल्यामध्ये काहीतरी ऑकवर्डनेस आलाय असं ते दोघं जण विचार करतात. आणि आता अद्वैत म्हणतो, एरवी तर ही माझ्याशी कचाकचा भांडत असते, एरवी तर हिला आता काही बोललं तरी ती वस्कन अंगावरती येते, पण आज काय झालंय, आज आता काहीच बोलत नाहीये, अगदी सगळं शांत शांत नॉर्मल नॉर्मल आहे असं आता तो विचार करत असताना कला म्हणते, काय झालं असेल, हा थोडासा ऑकवर्ड वागतोय का की मी थोडंसं काहीतरी विचित्र वागते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर मग आता अद्वैत कला म्हणजे कला अद्वैतला म्हणायला लागते, काय झालं चांदेकर, काही गडबड आहे का, आपल्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा ऑकवर्डनेस आलाय का, मी तुझ्याशी काहीतरी वेगळं वागते का? अद्वैत म्हणतो, हो ना, एरवी तर नुसती बडबड गडबड करत असतेस, पण आज एकदम वेगळीच शांत झालेली आहेस. यावरती कला म्हणते, काय माहीत नाही मला काय झाले, पण मला तर तू असा वेगळाच ऑकवर्ड म्हणजे वागताना वाटतो आहेस. यावरती ती सांगायला लागते, खरं सांगू का तर त्या दिवशी मी तुला सांगितलं नाही, पण ज्या वेळेला तू आता इकडे मला भीती वाटत होती ना, तेव्हा माझ्या बाजूला बेडवरती येऊन झोपलास ना, त्यावेळेला मला खूपच आधार वाटला. मला या सगळ्यामध्ये आता इतकं छान वाटलं म्हणून तुला सांगू ना मी, मला या सगळ्याचा आता खूपच छान वाटलं आणि तुझ्याबद्दल ना एक वेगळीच आता ओढ वाटायला लागली. म्हणजे त्याच्या आधी मी कित्येक वेळा इथे बेडवरती एकटी झोपले होते, पण मला इतकं शांत आणि छान कधीच वाटलं नव्हतं. ज्या वेळेला तू इथे आलास ना तेव्हाच मला वाटलं. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, खरं सांगू का, म्हणजे खरे तर मी सुद्धा हाच विचार केला की ज्या वेळेला म्हणजे मी आजारी होतो किंवा मला काही त्रास होत होता किंवा मी तब्येत माझी बरी नव्हती, त्यावेळेला जेव्हा जेव्हा तू माझ्या उशाशी बसून राहिलीस ना त्या त्यावेळेला मला आता खूपच छान वाटलं होतं. म्हणजे मला असं वाटतं की तू जेव्हा माझ्या उशाशी बसतेस किंवा तू जेव्हा मला हे करतेस ना त्यावेळेला मला आता एक वेगळ्याच प्रकारची शांतता येते किंवा माझं आयुष्य एकदम शांत होतं. त्या दिवशी सुद्धा आता मी छान झोपलो होतो. आणि त्यावरती कला म्हणते, तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते की आपल्यामध्ये असा ऑकवर्डनेस असण्यापेक्षा एक फ्रँकनेस यायला पाहिजे. मला काय वाटतं माहितीये का चांदेकर, त्या दिवशी ज्याप्रमाणे तू आता इकडे वरती झोपला होतास तसंच वरती झोपलास तर म्हणजे कसं आहे ना, आपण असं वेगवेगळं राहण्यापेक्षा आपण जर का एकत्रितपणे राहिलो ना तर कदाचित म्हणजे आता आपण एक येणाऱ्या संकटांना एकत्रितपणे तोंड देऊ शकतो असं मला वाटते. त्यामुळे मला असं वाटते की तू इथे ये, आपण दोघांनी इथे मिळून आता झोपूया एकत्रितपणे. असं म्हटल्यावरती अद्वैतला सुद्धा तेच हवं असतं आणि अद्वैत सुद्धा आता कलाच्या मागोमाग येतो आणि तिच्या बेडवरती झोपतो. कला सांगते, खरं सांगू का तर माझ्या बाजूला तू झोपायला आलास ना आणि त्यामुळे मला एक प्रकारची आता सिक्युरिटी वाटायला लागली, मला आधार वाटायला लागलेला आहे असं कला म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कलाचा हात असा बेडवरती पालथा असतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत तिचा हात धरतो आणि त्यानंतर कलाला खूपच छान वाटायला लागतं. कला आता विचार करायला लागते, म्हणजे त्याने माझा हात धरलाय तर त्याला मला एक प्रकारची सिक्युरिटी आलेली आहे. आणि त्याच वेळेला मग आता ती विचार करते आणि अद्वैत विचार करत असतो की हिचा हात पकडून मला किती छान वाटते आणि कला विचार करते का बरं असं होत असेल, म्हणजे आत्तापर्यंत अस्थिर असलेलं मन चांदेकरनी हात धरल्यावरती स्थिर का झालं आणि यालाच तर प्रेम म्हणतात का? आणि तिला अचानकपणे आपण चांदेकरच्या प्रेमात पडलोय आणि चांदेकर आपल्या प्रेमात पडलाय याची प्रेक्षकांनो अचानकरित्या जाणीव झाले आणि कला तोंडावरती हात ठेवत आहे की अरे बापरे, यालाच तर प्रेम म्हणतात आणि आपण दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडलोय चांदेकर, पण आपण दोघं जण एकमेकांना हे सांगतच नाही आहोत. काही झालं तरी सुद्धा माझ्या मनातली भावना आता तुझ्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे आणि कलाला आता आपण एकमेकांवरती नितांत प्रेम करतोय याची जाणीव झालेली आहे. आणि त्यानंतर कला अद्वैतकडे पाहते आणि अद्वैतला पण कुठेतरी आपण कलावरती खूप प्रेम करतोय पण आपण ते प्रेम व्यक्त केलं पाहिजे ही सुद्धा जाणीव झाले. पण त्या दोघांच्या मध्ये असलेला तो ऑकवर्डनेस काही जाता जात नाहीये. अजूनही ते दोघं जण एकमेकांच्या समोर एकमेकांचं प्रेम एक्सेप्ट करायला तयार नाहीयेत.
दोघंजण अजूनही खूप ऑकवर्ड फील करत आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फायनली अद्वैत आणि कला आटपलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये असलेला एक विचित्र प्रकारचा ऑकवर्डनेस हा अजूनही काही कमी झालेला नाहीये. कला अद्वैतकडे पाहते, म्हणजे दोघांनाही असं वाटतंय की एकमेकांनी प्रेम व्यक्त करावं किंवा जो काही त्यांच्यामध्ये ऑकवर्डनेस आहे तो आता संपून जायला पाहिजे, पण पहल करायला कोणीच तयार नसतं. त्याच वेळेला आता इकडे अद्वैत त्याची काही गोष्टी शोधत असतो, कला त्याला काही देते आणि अद्वैत म्हणतो ठीक आहे मी जाऊन येतो त्या समुपदेशकांकडे, काय मग फिक्स त्यांना सांगायचं ना की आम्ही आता एकत्र राहणार आहोत म्हणून. यावरती कला म्हणते हो चांदेकर, त्यात काय एवढा विचार करायचा. आणि चक्क कला लाजत असते. लाजणाऱ्या कलाला पाहून आता अद्वैत म्हणायला लागतो काय काय खरे, तू खरंच लाजतेस वगैरे की काय? यावरती मग आता ती सांगायला लागते की नाही मी का लाजेन, हे बघ तूच किती खुश आहेस ते बघ पहिला. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो नाही नाही मी कुठे काय खुश आहे. आणि तो आपल्या तोंडाला हाताने म्हणजे आपल्या गालाला हाताने दाबतो आणि नाही नाही मी काही खुशबिश नाहीये असं आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लपवण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्यावरती कला म्हणते ठीक आहे तू समुपदेशकांना सांगून ये आणि त्यांच्याशी बोलून घे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत समुपदेशकांसोबत बोलण्यासाठी निघालेला आहे. आणि त्यानंतर कला इकडे विचार करते किती आमच्यामध्ये ऑकवर्डनेस आणि काहीतरी मला आता या सगळ्याचं करायलाच पाहिजे. अद्वैत निघून गेल्यावरती ती आता पाहायला लागते त्याच्याकडे, पण तोपर्यंत अद्वैत निघून गेलेला असतो. बरं हे सगळं चालू असताना मग समुपदेशक कुणाची तरी केस सॉल्व्ह करण्यासाठी विचार करत असतात. तोपर्यंत तिकडे आता अद्वैत आलेला आहे आणि त्यावरती ते सांगायला लागतात चला आबासाहेबांनी माझा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवला म्हणायचं तर मग काय ठरवलेत काय तुम्ही, असं म्हणत ते आता अद्वैतला विचारायला लागतात. यावरती अद्वैत म्हणतो नाही काय ठरवायचं, आमचं ठरलंय की आम्ही आता एकत्र राहणार आहोत. असं म्हटल्यावर ते म्हणतात चला म्हणजे मला तर खूपच आनंद झालेला आहे, कारण मी एखाद्या कपलला समजावतो आणि माझ्या समजवण्याच्या नंतर जर का त्यांनी आता आपला निर्णय बदलला तर यासाठी मला आता खूपच आनंद होतो, म्हणजे मी केलेला अट्टाहास हा आता उपयोगाला आला म्हणायचं तर, म्हणून मला खूप आनंद होतो. म्हणजे तुम्ही जे काही निर्णय घेतलात ना ते अगदी उत्तम झाले. हां पण मला एक गोष्ट तुम्ही सांगाल का, हा निर्णय फक्त आता तुमचा आहे की हा निर्णय मिसेस चांदेकरांचा पण आहे? यावरती तो म्हणतो नाही नाही हा आमच्या दोघांचा निर्णय आहे, आम्ही दोघांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. यावरती ते म्हणतात व्हेरी गुड. आता कसं, पण दोघांनी जरी मिळून निर्णय घेतला असला तरी झालं ना तुमच्यामध्ये दोघांमध्ये प्रेमाचं बोलणं. यावरती तो म्हणतो नाही म्हणजे आम्ही दोघांनी मिळून जरी निर्णय घेतला असला ना तरी सुद्धा अजूनही मी माझ्या मनातली गोष्ट त्याला सांगितली नाही. आता हे म्हटल्यावरती लगेचच आता म्हणजे समुपदेशक चिडतात आणि त्यानंतर मग ते सांगायला लागतात, हे काय म्हणजे जर का तुम्ही हा निर्णय स्वतः घेतलेला आहे तर तुमच्या मनातली गोष्ट त्यांना सांगायला नको का? हे काय, ह्याला काय अर्थ नाहीये. आधी तुम्ही तुमच्या मनातली गोष्ट त्यांना सांगा आणि तरच निश्चित होईल ना तुमच्यामध्ये प्रेम आहे ते. यावरती एखादं गिफ्ट वगैरे द्या. अद्वैत म्हणतो, काय गिफ्ट देऊ? समुपदेशक चिड, बायको तुमची आहे, तुम्ही ठरवायचं आहे की काय गिफ्ट द्यायचं ते. मला सांगतायत, मला विचारतायत, काय बोलू तुम्हाला, असं म्हणत मग आता समुपदेशक जराशी चिडतात आणि त्यानंतर अद्वैत विचार करायला लागतो, खरेला खरेला आता काय गिफ्ट द्यायचं. आणि त्यानंतर त्याच्या आता डोक्यामध्ये खूप मोठा आता एक वेगळाच आयडिया येते, कारण पैसे किंवा दागिने हे अशाने खुश होणारी खरे नाहीये हे त्याला माहिती असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता कलाला संगीताचा कॉल येतो. संगीता थोडीशी ऑकवर्ड असते आणि ती आता कलाला फोन करते, हॅलो कले. कला म्हणते, काय गं आई, ठीक आहेस ना तू? त्यावरती ती सांगायला लागते, हो बाळा, अगं तुझी ती मैत्रीण माहिती आहे ना आपल्या बाजूला राहायची, अगं ती आले, तिचा काडीमोड झालाय ग. यावरती कला म्हणते, का ग, कशामुळे काडीमोड झाला? त्यावरती संगीता म्हणते, खरंच काही माहीत नाहीये ग कला, पण मी तुला काय विचारायला फोन केला होता, तुझं आणि जावई बापूंचं ते काय 6 महिन्याचं हे होतं ते. यावरती कला सांगते, हो आई, त्याचं काय? यावरती मग आता ती सांगायला लागते, अगं नाही म्हणजे ते तुमच्या दोघांचं 6 महिन्याचं होतं, त्याचं काय झालं? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, अगं आई नको चिंता करूस, म्हणजे आम्ही दोघांनी सुद्धा आता ठरवलेलं आहे की आम्ही दोघं जण एकत्रितरित्या राहणार आहोत म्हणून. यावरती आता संगीताला इतका जग जिंकल्याचा प्रेक्षकांनो आनंद झालाय, आपली जावई आणि मुलगा आता एकत्र राहणार, ते आता कोणत्याही प्रकारचा काडीमोड घेणार नाही, याच्याने ती खुश होते. आणि मग जावई बापूंसाठी काहीतरी स्पेशल केलंस की नाही तू? यावरती कला म्हणते, नाही गं आई, माझ्या काही लक्षातच नाही आलं, बरं झालं तू मला आठवण करून दिलीस, आता मी काहीतरी स्पेशल नक्कीच करेन, असं कला म्हणते. फोन ठेवते आणि आई जे काही बोलली ते खरंच बरोबर बोलली, मला आता काहीतरी स्पेशल करायला पाहिजे, आता काय स्पेशल करू, काय स्पेशल करू, हे आता विचार करत असताना तिच्या डोक्यात वेगळाच विचार येतो. बरं, तोपर्यंत राहुल आणि रोहिणी यांचं वेगळंच चालू असतं. म्हणजे आता रोहिणी सांगत असते की हे बघ, 2 सह्या झाल्यात पण अजूनही अद्वैतची सही बाकी आहे आणि अद्वैतची सही आपण कोणत्याही प्रकारे व्यवस्थितरित्या नाही घेतली ना तर सगळा प्लॅन आपला फ्लॉप होईल, म्हणून आपल्याला नीटपणे सही घ्यायला पाहिजे. तोपर्यंत कला अद्वैत दोघं जण एकमेकांना सरप्राईज देण्यासाठी प्रेक्षकांना समोर आलेत आणि मला काहीतरी सांगायचंय, मला काहीतरी सांगायचंय असं म्हणता म्हणता दोघं एकाच वेळेला चांदेकर आणि खरे आपण पुन्हा लग्न करूया का? आणि दोघांनी लग्नाचा हा विषय काढल्यावरती दोघंही जण पुन्हा नव्याने लग्न करणार आणि छानपैकी आता दोघांची पुन्हा एकदा रेशीमगाठ बांधली जाणार आहे. आधीचं लग्न जरी आता त्यांचं घाईघाईत किंवा कोणत्या तरी दबावाखाली झालं असलं तरी आत्ताचं लग्न दोघांचं एकमेकांच्या संमतीने होणार.